मिरॅकल संस्थेचे विनायक रासकर हे आमच्या सगळ्यांचे मित्र आहे आणि त्यांच्या माध्यमातून श्रीमंत दगडूशेठ गणपती उत्सव, सार्वजनिक गणेश उत्सव यासाठी पद्मनाभ मंदिराचा देखावा होत आहे. प्रचंड उत्सुकता होती, नेमकं कसं चाललेलं आहे. आणि रासकर नेहमी म्हणायचे एकदा बघायला या, पण आज इथे आल्यानंतर बघितलं, खरोखर मिरॅकल आहे. रासकरांचं काम, रासकरांचं प्लॅनिंग, एखाद्या विषयाचं त्याला म्हणतात ना planning in advance आणि प्लॅनिंग इन डिटेल्स. कुठलंही काम करायचं ते पूर्ण योजनेने करायचं आणि पूर्व योजनेतनं करायचं. आणि त्यामध्ये म्हटल्याप्रमाणे अगदी आधीच ते देखावा तयार होईल पुणेकरांना, महाराष्ट्राला. आणि खरं म्हणजे आता नुकतंच राज्य सरकारने गणेश उत्सवाला राज्य गणेश उत्सवाचा दर्जा दिलेला आहे. प्रचंड लोकांमध्ये उत्साह आहे आणि दगडूशेठ गणपती उत्सवाचं जे ट्रस्ट आहे आणि त्यांचं जे काम आहे, तिची जे श्रद्धा आहे लोकांची, मला नक्की यावेळेस विश्वास वाटतो की महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस बाप्पाच्या दर्शनाला येऊन पद्मनाभाच्या दर्शन घेऊन पावन होईल, उत्साहित होईल. आणि याचं सगळं श्रेय जसं ट्रस्टला आहे तसं विनायक रासकरांच्या परिश्रमालाही. मी त्यांचं खूप कौतुक करतो आणि त्यांच्या कामाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.